बारा
अठ्ठावीस लाख, सात, अकरा, बारा, बारा
बारा.
बारा साधारणपणे बारा कोटींच्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळाली.
कोटी, बारा कोटी,
आणखीही काही कामाला प्रशासकीय लवकरच त्या कामाला प्रशासकीय मान्यता मिळेल.
साडेबारा कोटी.
आणि एकूण या बारा कोटीच्या कामाला जी मान्यता मिळाली जी प्रमुख काम आहे. आणि त्यानंतर दुसरं जो आहे त्यामध्ये जवळजवळ ते सात कोटीची सात कोटी एक्केचाळीस लाख वाटते, हां सात कोटी एक्केचाळीस लाखाची ती कामं आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ तेहतीस कामं आहेत. आता त्यातली कामं काय तर सगळीच प्रमुख कामं
नाही, त्यांना एक एक प्रत देणारच आहे आपण.
हां प्रत देणार आहे, पण ते त्यातली काही प्रमुख कामं मोठी कामं सांगतो. त्यामध्ये साधारणपणे एक पेठ महतपुरा ते शंभूराज कदम घर ते करणे घरापर्यंत रस्ता कॉन्क्रीट करणे हे जे एक्क्याण्णव लाखाचं काम आहे ते. त्यानंतर आता छोटी छोटी कामं सांगत नाही, त्यामध्ये आणखी एक आहे एक काम आहे पद्मावती अंतर्गत रस्ते खडीकरण डांबरीकरण करणे ते एक कोटी पंधरा लाखाचं काम आहे. प्रभाग क्रमांक सहा येथे शनीनगर बाणगंगा नवी संरक्षण भिंत बांधणे ते एक कोटी अठ्ठावीस लाखाचं काम आहे. त्यानंतर म्हणजे छोटीच नंतर काम
बोरी मस्जिदचं एक पंचवीस लाखाचं आहे. सात नंबरला आहे बघा काम, सात नंबर.
आहे काय साईबाबा मंदिर स्वागत कमान रोड ते बर्गी गॅरेज रस्ता करणे म्हणजे ते एक पंचवीस लाखाचं काम आहे. त्यानंतर
बोरी मस्जिद
नंबर आहे का
सात नंबरला आहे, सात सात नंबर.
हां सात नंबर आहे. प्रभाग क्रमांक बारा येथे पर्यंत चार इंची पाण्याची वितरण नलिका बसवणे ते जवळजवळ पंचवीस लाखाचं काम आहे. आणि बाकीची तर मग छोटी मोठी कामं आहेत. अशी एकूण बारा कोटीच्या कामांना आता प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. राहिलेल्या आठ कोटीच्या कामाला लवकर प्रशासकीय मान्यता मिळेल. आणि या शिवाय आणखीही पुन्हा
तीस कोटी
येत्या लवकरच येत्या या चार आत ही शक्यता आहे अजून तीस कोटी आपल्या फलटण नगरपालिकेला मिळणार आहेत. आणि त्यामुळे मी आणि नंतर तीस कोटीच्यामध्ये आणखी आपल्याला काही प्रमुख आपल्या कामात घ्यायचे आहेत जेणेकरून फलटणच्या एक नगरपालिकेमध्ये एक वै वैभवाची भर पडेल अशा प्रकारची काही कामं आपण त्यात होऊ घातलीत, अशी कामं आपण त्यात घेणार आहोत. आणि प्रामुख्याने मूलभूत सुविधा देण्यामध्ये काय ज्या राहिली होती, त्रुटी राहिल्या होत्या तर त्या संदर्भात ती कामं आपण घेतो आहे. आणि एकूण तीस कोटीची कामं त्याला ते लवकरच त्याचे प पैसे मंजूर होतील. आणि असे एकूण पन्नास कोटी साधारणपणे जवळजवळ आपल्याला येत्या थोड्या दिवसामध्ये आपल्या ते
ते घेतले ना आपण, पाठवणार आहे तुम्हाला.
साठ तर आठ
पन्नास कोटी शासनाने आपल्याला म्हणजे वीस कोटी दिलेत आणि अजून तीस कोटी मिळणार आहेत. तर मी यासाठी मनापासून मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि आपले नेते विधान परिषदेचे माजी सभापती आदरणीय श्री रामराजे नाईक निंबाळकर साहेब या सर्वांचं मनापासून फलटण तालुक्याच्या तालुक्यातल्या जनतेच्या वतीने शहरातील नागरिकांना मी मनापासून सर्वांचं आभार मानतो.
ठीक
आणि काय बोला की
नाही, ह्याच्या व्यतिरिक्त आपण महाराज साहेबांचा पुतळा ते बादशाही मस्जिदपर्यंत, म्हणजे महाराज साहेबांचा पुतळा महाराज साहेबांचा पुतळा ते महात्मा फुले चौकीचं चौक सुशोभीकरण ते बादशाही मस्जिदपर्यंत आपण हा संपूर्ण रस्ता हा थोडासा सुशोभीतकरण करण्याच्या दृष्टीने सुद्धा
लावू.
एक कोटी चौसष्ट.
आपण घेतला. एक कोटी चौसष्ट लाख रुपयाचा निधी उपलब्ध झाला आहे, ते कामही मंजूर झालं आहे. आणि एक थोडंसं फलटणच्या परंपरेला सुशोभीकरण करायचा असा त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने त्याही ठिकाणी, आणि त्याच्याबरोबर शिवाजी चौक ते नाना पाटील पुतळा चौक, नाना पाटील पुतळा चौक यापर्यंत हा पूर्ण आपण रस्ता जो फलटणचा भाग आहे, फलटणमध्ये आल्या आल्या जो भाग आपल्याला पाहायला मिळतो तो सुद्धा आपण घेतोय. बरोबर कॅनॉल ते फलटणला आल्यानंतर ती विकसित करण्याच्या दृष्टीने सुद्धा त्या ठिकाणी आमदार साहेब म्हणाले त्याप्रमाणे मिळणाऱ्या निधीमधून त्याच्यावर सुद्धा खर्च टाकण्यात येणार आहे.
पण माढ्याला माढा लोकसभेच्या दृष्टीने मुंबईमध्ये बैठक झाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची, त्याबाबत आपण काय सांगाल?